Hey guys, me Maya and welcome back to new video. तर आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला बघायला मिळणार आहे, मी Meeshoवरून पुन्हा एक सूट मागवला होता. तर हा सूट जो आहे खूप ट्रेंडिंगमध्ये आहे सध्या. हा सूट कसा आला आहे, याची क्वालिटी कशी आहे, प्राईस किती आहे, वर्थ it आहे किंवा नाही आणि घेण्यासारखा आहे किंवा नाही आहे, हे सगळं तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये बघायला मिळणार आहे. तर व्हिडिओला शेवटपर्यंत नक्की बघा आणि नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. तर आजकाल ना Meeshoच्या कपड्यांची क्वालिटी थोडी बेटर झालेली आहे, कारण की मी एक सूट मागवला आहे Meeshoवरून आणि जो मी खूप खूप वेळा यूज केलेला आहे. आफ्टर वॉश देखील त्याचा कलर जो आहे फेड झालेला नाही आहे आणि सूट जो आहे खूप छान आहे. त्याचा व्हिडिओ मी नंतर काहीतरी बनवेन, पण हां, त्यानंतर मी असं ठरवलं होतं की Meeshoवरून मागून बघूया, जर कमी रेंजमध्ये कमी प्राईजमध्ये आपल्याला चांगला सूट मिळाला तर मग काय बात आहे. सो या ठिकाणी मी पुन्हा एकदा Meeshoवरून सूट मागवला होता. याची रेटिंग पण व्यवस्थित होती आणि हा सूट जो आहे सध्या ट्रेंडिंगमध्ये आहे, त्यामुळे मी विचार केला की मागवून बघूया. तर या ठिकाणी हा सूट आलेला आहे आणि जेव्हा सूट बघितला मी तेव्हा खरंच तो खूप त्याची क्वालिटी वाईज सूट खूप सुंदर दिसत होता. पण जेव्हा आपण सूट वरतून वरतून बघतो त्यावेळेस त्याची क्वालिटी नक्की कशी आहे, कपड्याची क्वालिटी कशी आहे, जोपर्यंत आपण तो घालत नाही तोपर्यंत आपल्याला समजून येत नाही. तर सुरुवातीलाच मला याचे ना धागे धागे जे शिलाईचे धागे असतात ना, ते धागे दिसायला सुरुवात झाली आणि मला असं वाटलं की नाही, म्हणजे ज्या रेटिंग जी रेटिंग या सूटला मिळालेली आहे त्या रेटिंगच्या वरती हा सूट आहे किंवा नाही आहे, की तुम्ही तुम्ही पण बघू शकता की धागे जे आहेत शिलाईचे ते धागे सगळे निघलेले होते, म्हणजे फिनिशिंग नाही आहे या सूटला. तर हा सूट फिनिशिंग नसताना देखील जेव्हा हा सूट मी ओपन केला तेव्हा असं वाटलं की ठीक आहे, धागे निघालेले आहेत ते आपण कापू शकतो, पण सूट असा दिसायला व्यवस्थित दिसत होता. त्यामुळे मी विचार केला की याला आपण घालून बघूया. या सूटची स्ट्रॉंग गोष्ट अशी होती की या सूटला ना लेस दिली होती, नेक लाईनला लेस होती आणि पायजाम्याला खालून लेस होती. ती खरंच खूप सुंदर दिसत होती आणि सूटची जी डिझाईन होती ना ती पण फार सुंदर होती. तर चला घालून बघूया कसा वाटतो. जेव्हा मी घातला हा सूट तेव्हा त्याचा कपडा जो आहे ना एकदम असा पातळ आणि त्याचे जे रेषा रेषा आहेत त्या दिसून येत होत्या. जो नेक होता तो नेक पण फ्रंट साईडने डीप होता, त्यामुळे मला आतमध्ये इनर घालावी लागली. तर सूट जो आहे सूट मला थोडा ओके ओके वाटला, कारण की याची शिलाई जी आहे शिलाई खूप जास्त वीक होती आणि जेव्हा तुम्ही हा जर सूट मागवाल तर हा सूट तुम्ही एक साईज जास्त मागवा, कारण की जर तुम्ही एक तुम्ही ज्या साईजचे आहात त्या साईजचा मागवला तर तुम्हाला बस्टमध्ये टाईट होऊ शकतो. सो याची क्वालिटी मला ओके ओके वाटली आणि हा मला कितीला पडला तर तर हा सूट मला पडला होता चारशे रुपयांना. आता याची किंमत कमी झालेली आहे, थ्री सिक्स्टी सेवन आहे, पण हा ओके ओके सूट आहे. तर तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला मला कमेंट करून नक्की सांगा. आवडल्यास नक्की लाईक करा. जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया लवकरच नवीन व्हिडिओमध्ये. Till then bye, keep smiling and stay healthy.